उघडपणे बोलतो, लोक कार्यकर्ते नेते मंडळी बाकीचे कोण बोलायला तयार नाही, तर त्याच्याकरता मी आज आपल्यासमोर हे निवेदन
खदखद बाहेर यायला उशीर झाला का लवकरच आला?
खदखद होऊन आलाय पण बाहेर येणं झालंय, खदखद बाहेर येणं झालंय, कारण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे.
उशीर झाला.
खासदारांवरती आज टीका होते. खासदारांनी मिटिंग घेतली कशासाठी की बाबा कार्यकर्त्यांना धीर द्यावा, आपण दोन पावलं मागं जाऊ म्हणून सांग आलेलो आहोत, पण पुढं जात असताना आपण दोन पावलं आपण मागं घेतलेले आहेत असं सांगून त्यांनी पक्षांतर्गत सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी त्या ठिकाणी धीर द्यायचा प्रयत्न केला. परंतु पालकमंत्र्यांनी या ठिकाणी त्याची रिॲक्शन कारण नसताना वेगळ्या संस्कृतीने त्यांनी दिलेलं आहे. पन्नास पावलं पडून देखील पाय वरती गेले राहिले असं म्हणणं हे संस्कृतीला शोभण्यासारखं नाही.
नाही, पालकमंत्र्याचा विषय तर आहेच, पण अध्यक्षावर तुम्ही भाष्य करता का?
तेच तेच सांगू ना, त्याच्यावरतीच येतो, त्याच्यावरतीच येतो नितीन, मी त्याच्यावरतीच येतो की एवढी मोठी टीका झाली, मला पालकमंत्र्याच्याबद्दल तर हे करायचंच आहे, पण एवढी मोठी टीका टिप्पणी झाली असताना काँग्रेस कमिटी खदखद बाहेर का आली नाही?
तुम्ही कोणत्या कोण कोणत्या कोणत्या कारणा
काय काँग्रेस कमिटीचे सर्व कार्यकर्ते गप्प बसले? एकटी सुमन जाधवने फक्त स्टेटमेंट दिलं याच्यावरती, बाकी कुणीच स्टेटमेंट दिलं नाही. अध्यक्षांचं काम होतं त्यावेळी, त्यांनी अशा पद्धतीनं चुकीचे स्टेटमेंट जेव्हा एखाद्या आपल्या खासदारावरती येतात तेव्हा त्या ठिकाणी तुटून पडला पाहिजे, त्यांनी माफी मागायला लावली पाहिजे होतं एका भगिनीला. या खासदार ठिकाणी जयकुमार गोरे साहेबांची बहीण असली असते तर त्यांनी बोलले असतं का असं? माझा त्यांना सवाल आहे. अशा पद्धतीनं बोलतात. तुमच्या या पालकमंत्री पदाला हे शोभत नाही असं मला वाटतं, कारण आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला विजय झालेला आहे, आपण विजय देखील पचवायला शिकलं पाहिजे. या ठिकाणी सगळ्यांना तुम्हाला काहीही डिस डिवचलं नसताना देखील तुम्ही या पद्धतीनं त्यांच्यावरती तुम्ही आरोप केलात, हे चुकीचं आहे, याचा मी निषेध करतो.
एक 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 दोन गोष्टी, दोन मुद्दे.